आज भिवंडी तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात येण्याचा योग आला आणि तो योग पुन्हा शिवाजीराजे भोसले या एकतीस ऑक्टोबरला रिलीज होणाऱ्या चित्रपटाच्या निमित्ताने आला. महेश मांजरेकर सरांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. सिद्धार्थ बोडके हा एक नवीन कलाकार, काम खूप केलं त्यांनी, पण या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये बघायला मिळणार आहे. फार अप्रतिम काम केलं त्यांनी. बाकी बॅटिंग करण्यासाठी सिद्धार्थ जाधव आहेच आहे, विक्रम गायकवाड आहे आणि एक छानशी भूमिका माझ्या वाट्याला आली आहे ती म्हणजे जगताप वकिलाची. या जगताप वकिलाचा एक भूतकाळ आहे, एक बॅक स्टोरी आहे. ती बॅक स्टोरी काय आहे तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतरच कळेल. पण चित्रपट जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला नक्की असं वाटेल की अरे हा तर मी आहे, किंवा या जगताप वकिलाच्या ज्या भावना आहेत त्या माझ्या आहेत. आणि त्या जगताप वकिलातला वर्तमान काळात किंवा जगताप वकिलाला वटणीवर कसं छत्रपती शिवाजी महाराज आणतात, त्याच्याकडनं कसं काम करून घेतात आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी कसं उभं राहतात आणि शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे असले जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून त्याचा निचरा केला पाहिजे हे सांगतात. हे जर बघायचं असेल तर एकतीस ऑक्टोबरला चित्रपट प्रदर्शित होतोय, पुन्हा शिवाजीराजे भोसले, नक्की बघा.
साहेब, आज अं, नवीन चित्रपट पुन्हा शिवाजी राजे भोसले त्या निमित्ताने आपण आज आलो भिवंडीमध्ये, त्यांच्या देवळामध्ये आलो, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
नाही, मी बोललो ना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊळ माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत फक्त सिंधुदुर्गला होतं आणि ते खूप मला वाटतं राजाराम महाराजांनी का कोणीतरी बांधलेलं आहे, मला फारशी माहिती नाही त्या बाबतीत, पण सिंधुदुर्गला होतं हे मला माहिती आहे.
बरोबर आहे.
आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं देऊळ आहे, मला विश्वास बसला नाही. आणि जेव्हा इथे येऊन बघितलं, अभूतपूर्व देऊळ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे साक्षात असं वाटतं की खरंच छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा या रूपात इथे येऊन बसलेत की काय. आवर्जून या, सुंदर परिसर आहे, नक्की बघायला या, नक्की भेट द्या.
आपण एक स्टेप पुढे जाऊया. एकंदरीत पुन्हा शिवाजी राजे भोसले चित्रपटात तो विषय आहे तो गंभीर विषय, आजच्या ता ह्या घडीला तो विषय सध्या एकदम गंभीर आहे, शेतकरीचा विषय, तुम्ही त्याबद्दल काय सांगा?
ते सद्यस्थितीवर आधारित असा हा चित्रपट आहे. आत्ता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांची तळमळ, शेतकऱ्यांच्या प्र शेतकऱ्यांचे प्रश्न या सगळ्यांवर उजेड टाकणारा हा चित्रपट आहे.
बरोबर.
पण उजेड टाकणारा म्हणजे कसा, जर समजा यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज स्वतः छत्रपती शिवाजी महाराज पृथ्वीतलावर आले तर ते त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवतील याचं खूप छान असं चित्रीकरण महेश मांजरेकर सरांनी केलंय.
एकंदरीत आज तुम्ही पण एक धर्मवीर सारखे तुम्ही चित्रपट तुम्ही बनवले, आज तुम्ही प्रोड्युसर पण आहे, दिग्दर्शक पण आहे, पण एकंदरीत तुमचा अनुभव कसा होता? आज तुमच्या समोर एक मोठे जे दिग्गज आपले दिग्दर्शक आहेत महेश सर, त्यांचा तुमचा अनुभव कसा होता? एक तुम्ही पण एक
महेश मांजरेकर गुरु आहेत ना, महेश मांजरेकर सर हे गुरु आहेत.
त्यांची काम करण्याची पद्धत,
त्यांची काम करते, पॅशनेट आहेत प्रचंड. म्हणजे चित्रपटाचं शूटिंग चालू असताना, चित्रीकरण चालू असताना चित्रपटाव्यतिरिक्त त्यांना काही सुचत नाही. त्यामुळे त्यांच्या मनातला आणि लोकांना आवडणारा चित्रपटच निर्माण होतोय. आजपर्यंतचा इतिहास आहे.
त्यांच्या जोडीला एक सिद्धार्थ सिद्धार्थ जाधव, त्यांनी आतापर्यंत अनेक चेहरे बघितले, पण आता या ज्या या चित्रपटात जो चेहरा आहे तो वेगळाच दिसतोय, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
सिद्धार्थ हा डायनॅमिक ऍक्टर आहे. सिद्ध्याला काही द्या, बराबर करलेत आहे. या चित्रपटामध्ये अप्रतिम रोल केलेला आहे, कमाल विलन आहे केला त्यांनी. म्हणजे तुम्ही म्हणाल की अरे हा सिद्धार्थ जाधव आहे असा प्रश्न पडेल, पण तो सिद्धार्थ जाधवच आहे. एनर्जेटिक पर्स, तुफान एनर्जेटिक पर्सन, चांगला माणूस, गुणी कलाकार. या पलीकडे त्याच्याबद्दल बोलण्या म्हणजे खूप आहे त्याच्याबद्दल चांगलं बोलण्यासारखं, पण Siddharth Jadhav love you.
Siddharth Bodke,
Siddharth Bodke मी सांगू का, सिद्धार्थ बोडके चॅलेंजिंग नट आहे. म्हणजे आता असं दिसत चाललंय हळूहळू की मराठी
कारण की त्यांनी या याच्या पूर्वीच्या चित्रपटात पण देव त्यांनी चित्रपट काम केलं होतं.
सिद्धार्थ बोडके हे बघा, आता सध्या मराठी इंडस्ट्री जर बघितलं तर तुम्हाला असा एक छानसा डायनॅमिक हिरो शोधता शोधता म्हणजे सापडता सापडता खूप दिवस जातील. नवीन पिढीचा एनर्जेटिक आणि खूप छान समजूत समजूतदार आणि समज असलेला अभिनेता सिद्धार्थ बोडके हा चित्रपट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच.
वेळ तर फार कमीच आहे, तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार आपल्या?
एकतीस ऑक्टोबरला पुन्हा शिवाजीराजे भोसले संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. नक्की बघा, तुम्हाला शंभर टक्के आवडेल. chatrapatishivajimaharaj की जय.
धन्यवाद सर.